नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 17 मे 2025 रोजीचा गंगाखेड बैल बाजार आहे. गंगाखेड बैल बाजारात आले मित्रांनो. आज दर शनिवारचा बाजार भरतो, तालुक्याच्या ठिकाणी भरतो, तालुका गंगाखेड होतो, जिल्हा परभणी. तर तसा बाजार मित्रांनो सकाळी 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. पूर्ण कलरमध्ये आणि चांगल्या प्रतीच्या आज जोडायला मित्रांनो बाजारामध्ये. त्यांचे आजचे बाजारभाव काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर चला करू मित्रांनो सुरुवात. तर बघा मित्रांनो, 2,20,000 सांगायले तर 1,70,000ला मागायले तेव्हा बैलजोडी आंध्रातले गिऱ्हाईक आले. ये देखो, एक नंबर जोड आहे मित्रांनो, हत्तीसारखा फुल तयारीचा मोठ्या मापाचा. 2,20,000 सांगायले, 1,70ला मागायले. सौदा चालू आहे मित्रांनो इकडे.
हो देना लंगडा खाटी जवळच आहे.
हेमंत देना
नको नको अब कुछ बोल मत.
मेरे को लेंगे चट करके वो नको जी व्यापार करने तुम बिस्मिल्लाह बोल के बोलूं मैं तुम्हारी बात करूं.
गलत नहीं होने, नहीं नहीं ऊपर
असं टोन वाढायला त्याला बी उरावं लागेल का? त्याला उराव.
अरे पैसे उडतात ह्या बैलात उडत तो कोण्या बैलात चिपड्या बैलात उडायचं मला बैल.
मन मार लागा.
ले लो रे बैला मैं गया बोलतो क्या
हाँ नहीं अभी नहीं अभी नहीं करेंगे. चल काम को ये पहला खोलो काम को लगा इधर आ रे.
दे दिया जबान से.
चल
चल भाऊ इधर.
तर बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा बैलजोड होता, विक्री झालेली. आंध्रातल्या व्यापाऱ्याने खरेदी केली. जवळपास 2 लाख जवळजवळ विक्री झाली. यांनी घेतले, हे मालक होते. काय आहे दाताला हे?
दोन.
दोन झालाय का?
हो.
कामाला पक्का आहे का?
पक्का.
काय मारत गिरत नाही ना काय?
काय नाही.
बरं, काय म्हणायला व्हायचे?
65,000.
65,000 सांगायचे. मारत गिरत नाही. अंडीले का?
अंडीले.
अंडी केली नाही. तर बघा मित्रांनो, अंडील गोर आहे, काळा बांडा कलर, 65,000 सांगायले, दोन दात झालाय. कामाला की मला पक्का आहे सगळं. त्याचे गाव कोणतं आहे आपलं?
गोंदरवाडी.
बोंदरवाडीचे. ते आपला नंबर काय?
9850 74 45 03.
9850 74 45 03. कुठलीही बाया जोडी?
हे नात्रा.
नात्र्याचे आहेत का?
हो.
किती आणले तो आज?
चार.
हे चार आहेत का?
हा विचार.
हे काय तो डवळे दाताला?
हे जाताला करतात करतात.
कडदात करतात का? बरं, काय दाम आहेत होईचे?
हे इकले चारला चार.
केवढ्याला नेले हो कशी?
ती दिली 1.25ला, हे दिली 1.24.
हे 1.24ला आणि ते 1.25ला दिले का?
1.25.
कुठल्यानं खरेदी केली?
हाळी.
हळीच्याने घेतले का?
व्यापाऱ्या.
बरं बरं बरं. तुमचं नाव काय हो?
इरफान सय्यद.
बरं बरं. दर बाजार राहतो का?
हो.
कुठले ते? दैटण्याचे आहेत का? कोणाचे आहेत? कोणाचे आहेत हो?
नाही, चार चार.
चार चार आहेत का?
हा.
काय म्हणाले व्हायचे?
2 10.
2.10 म्हणाले. कामाला यायला चांगले जाते ना?
हो.
मारत गिरत नाही ना?
नाही.
तर बघा मित्रांनो, चार चार मध्ये 2.10 सांगायले. दैटण्याचे का?
लाईट नाही.
बरं, नाव काय हो तुमचं?
लक्ष्मण कचवे.
लक्ष्मण कचवे का? कामाला की मला सगळ्या बाबतीत चांगले, उभाटे हाणून देते, मारणार गिरणार काय नाही?
उबाट्या. हो, अजिबात नाही.
बरं बरं. नाव काय तुमचं? लक्ष्मण कचवे.
लक्ष्मण कचवे.
मोबाईल नंबर काय?
7410538410.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त होते.
वसमतचे येतं. दाताला काय येतो? अवदात आहेत का? तर धरले का नाही वाजू?
रिंगीला धरले.
रिंगीला तेवढे धरले का? काय म्हणाल होईचे?
त्याचे 95.
95,000 सांगायले का? तर बघा मित्रांनो, 95,000 सांगायले तर वसमतची, तर रिंगीला तेवढे धरलेत. अवदातमध्ये चांगले वासरे आहेत. वयाला काय असते ना वयाला?
अंदाज नाही. हे तुमचेच आहे?
हा.
याची काय म्हणाले?
यायचे 95 सांगा.
95. हे दोन दोन आहेत का आदत आहेत?
दोन आहेत.
दोन दोन आहेत का? हे अवताला बिवताला वखरायला धरलेत ना?
हा.
बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
गोरख जांभळे.
गोरख जांभळे. नंबर काय तुमचा?
राहणार वाई.
वाई का? नंबर काय तुमचा?
7350 06 30 43.
7350 06 30 43.
राणी सावरगाव.
राणी सावरगावची. दाती काय येतो?
4-4.
चार चार आहेत का? काय सांगितलं याची?
त्याचे 2.20.
दोन्हीच सांगितले का? हो मित्रांनो, राणी सावरगावची जोडी चार चार दाती गोरी आहेत. ढवळ्या बांड्या कलरमध्ये 2.20 सांगितलेत.
लावून घ्यायचे उभाटे दिवसभर ते.
उभाट्या लावून घे दिवसभर, मारणार गिरणार काय नाही, काय वाटा नाही ना काय. आपलं नाव काय?
रामगडदे.
बरं, नंबर काय तुमचा?
8010153112.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त. अकोल्याची काय तो दाताला?
4.
कोणता आदत आहे? ही आदत आणि हे चार दात.
दोन दात आहेत.
दोन दात आहे का? बरं, कामाला चांगले चालतात का? कामाला पेटविलेले.
द्यायला.
काय सांगितलं याची?
7.
1,60,000 सांगितलं. महाराज गिरत नाही ना काय बाकी? नाव काय बाई तुमचं?
भरत कोले.
बरं, नंबर काय तुमचा?
8788174029.
व्यवहारात होते ना बाई कमी जास्त.
याची 31.
31. दाताला काय लावले का दात?
लावले दोन दोन.
दोन दोन झालेत का? अंडीलेत का कुचले का?
अंडी मारली.
मारली का? तर बा मित्रांनो, दोन दोन झालेत. 1,30,000 सांगायचे. अंडी केली आहे. आणि गाव कोणतं आपलं?
अरे वा.
कारेगावचे आहेत का? कामाला चलते चांगले?
चांगली चालते.
मारणार गिरणार नाही ना काही?
काहीच नाही.
तर आपला नंबर काय?
7378 556204.
7378 556204. जोड तुमचं का? पूर्ण लावूनच आहे.
हे तीन.
तीन आहेत का? हे अलीकडे एकटा काय? दाताला काय आहे?
आहे.
आदत आहे? अंडीले का? अंडी मारली? मारली का? काय सांगायला पाहिजे?
80.
80,000 सांगितले. कामाला चालतंय ना चांगलं? वैट्या समजा चांगला चालतं. महाराज गिरत नाही ना काय?
काहीच नाही लेकरं धरलं.
हे जोड आहे का सिंगल सिंगल आहे?
नाही, हे जोड आहे.
जोडीची काय म्हणाले याची?
हे 140.
140. जाती जुळक आहेत का?
हा, जुडले आता झाले.
बरं बरं. काय मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही, काही.
कामाला बरी येतं. आपलं नाव काय?
सुभाष लक्ष्मण सरपे.
नंबर काय? Mobile number?
9767 06 8594.
9767 06 8594. कुरुळायचे आहेत का? काय म्हणाले याचे?
त्याची सांगितले 140.
140. आदत आहेत ना? आदत धरलेत का मला?
हो, कामाला काय आलं.
हे बी तुमचीच आहे?
हो.
याची काय म्हणायचं?
बाबाच्या.
त्याची काय सांगितले?
त्यांचे 175.
चार चार आहेत का दोन दोन आहेत? हां, तर बघा मित्रांनो, चार दात दोन दातमध्ये, पलीकडे आदतमध्ये. यांचे 1.75 सांगायलेत आणि यांचे 1.40 सांगायले. आपलं नाव काय हो?
महेश श्रावण भाळे.
मोबाईल नंबर तुमचा?
86 05 43 48 82.
86 05 43 48 82. व्यवहारात होते ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होते. व्यवहारात समजा आल्यावर सौद्याला कमी जास्त. कुठले ते?
उघडेवाडी.
उघडेवाडीचे आहेत का? कसे दाताला? आदत आहेत. काय म्हणायला व्हायचे?
90.
90,000 सांगायले का? झोपले का? हे बी तुमचेच आहेत का?
हो.
यायचे काय सांगायले?
ह्याची 21.
21. ही आदत आहेत का दोन दोन नाही का?
आदत आहे.
हे लय झोपले वया कामाला. नाव काय हो तुमचं?
हा.
नाव काय तुमचं? हां,
मारुती हनुमान किरण.
बरं. नंबर काय आहे तुमचा? Mobile number?
9325.
9325 85 31 61.
85.
तर बघा मित्रांनो, हे तरोड्याच्या व्यापाऱ्याची दावण आहे. पूर्ण जवळपास 7-8 10 बैल आणले आज त्यांनी.
इकडं वडू, बाहेर इकडं वडायचं तिकडं.
सिंगल बघायला हे.
टेम्पोचं लागला आता. काय चिकन लागलाय का पाय कुठे?
चार दात, चार.
काय हो ह्याची किंमत?
95.
45. चार जात आहे का?
चार दात.
किती आणले आज?
आज 8.
8 आहेत का? चार जोड्या का?
चार जोड्या.
हे बी सिंगल येते का?
हो, सिंगल आहे.
याची काय आहे?
याचे 85.
दाती काय जुळक आहे का?
ते जोडलं.
इकडल्या जोडीचे ह्या जोडीचे काय सांगायचे इकडं मोठ्या?
त्या जोडीची 160.
सगळे जुळक आहेत का आज?
हो, ए ते 6 दाते, हे 4 दाते.
हां हां. तर बघा मित्रांनो, हा 4 दात गोरा आहे आणि हा 6 दात आहे. याची 80 सांगायले, त्याची 95 सांगायले, त्यांची 1,07,000 सांगायले.
हे एक जोड आहे का?
हे एक जोड आहे.
यांची काय किंमत?
175.
175. सास एक हे दाती आले, हे सहा दाते.
हे सहा दाते, ते दाती आले.
आणि सिंगल एक आहे का?
ते सिंगल आहे.
चार दाती का?
ते सहा दात.
सहा दात. त्याची काय सांगायले?
त्याचे सांगायला 62.
62,000. ते जोड?
ते बी आपलाच आहे.
त्यांची काय सांगायले?
त्यांचे 95.
95. जुळक आहेत का?
हो.
आपलं नाव काय?
अब्दुल रहमान.
नंबर काय तुमचा?
9699 01 28 16.
9699 01 28 16. गाव?
तरोडा.
तरोडा. काय म्हणाले यायचे?
त्याची सांगायला 31.
31. दाती काय येते?
सहा सहा.
सहा आहेत नाही?
हो.
तर बघा मित्रांनो, नागोरीमध्ये येतात ना?
नागोरी, नागोरी.
नागोरीमध्ये जोडी या सहा सहा दातामध्ये गोरी येते. चार चार दातामध्ये ना?
ते सहा सहा.
सहा सहा दातामध्ये 31 सांगायले ना?
31.
हे का कशी दाती?
ते सहा सहा.
हे बी सहा सहा आहेत. याचे काय म्हणाले बाबा?
95.
95,000. हे सहा सहा दातमध्ये थोड्या लहान मापामध्ये. याची 95 सांगायले, त्यांची 31 सांगायले.
व्हायच्या व्हायच्या आवताची गॅरंटी.
कामाला गोयट्या होत.
यायची पक्की गॅरंटी.
याची पक्की गॅरंटी, याची गोयट्याची गॅरंटी. मांडाखळीचे का बाबा?
मांडाखळी.
आपलं नाव काय?
बालासाहेब सोनटक्के.
बरं बरं. मोबाईल नंबर पाहते का?
9860 685638.
हां. बरं, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल.